खरीप हंगाम बाधित शेतकऱ्यांना शासनाचा निधी बँक खात्यावर जमा होण्यासाठी eKYC प्रमाणीकरण करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नैसर्गिक आपत्तीमध्ये सततच्या पावसामुळं आणि खरीप हंगाम 2023 दुष्काळामुळं झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देऊन संबंधित तहसीलदार यांनी बाधित शेतकऱ्यांची यादी ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केली आहे. या यादीला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंजुरी दिली आहे. तहसीलदार यांनी शेतकऱ्यांची VK list ग्रामपंचायतीमध्ये प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसंच तहसीलदार यांनी तालुक्यातील महसूल मंडळ, तलाठी सज्जा, आपले सरकार केंद्राच्या ठिकाणी 29 जून आणि 30 जून रोजी eKYC करणं याबाबत कॅम्पचं आयोजन केलं आहे. तरी eKYC प्रलंबित शेतकऱ्यांनी सदर यादीतील VK number घेऊन तालुकास्तरीय महसूल मंडळामध्ये जाऊन eKYC प्रमाणीकरण करून घ्यावेत असं आवाहन करण्यात आलं आहे.